वाडा तालुक्यातील शिरीषपाडा येथे सतरा जानेवारी रोजी पहाटे दोन तीसच्या च्या सुमारास चहा पिण्यासाठी थांबलेल्या एका टेम्पो चालकाला पकडून हातावर सुरीने वार करून मोबाईल व रोकड रक्कम लंपास केल्याची घटना घडली होती या घटनेतील आरोपींना वाडा पोलिसांनी मोठ्या शितापीने तपास करून अटक केली आहे हकीकत अशी आहे की वाडा भिवंडी महामार्गावर शिरीषपाडा येथे मेहताब आलम अब्दुल खालील खान हा टेम्पो चालक चहा पिण्यासाठी थांबला असताना चार अनोळखी इस्मांनी मेहताब तीन वार करून पाठीवर देखील वार केले होते असे असताना त्याच्याकडील रोकड रक्कम रुपये आणि मोबाईल घेऊन आरोपी फरार झाले होते सदरची घटनेची माहिती वाडा पोलिसांना मिळताच घटनास्थळी धाव घेऊन जखमी झालेल्या टेम्पो चालकाला दवाखान्यात उपचाराला पाठवून दिले व पुढील तपासाला सुरुवात केली होती या घटनेनंतर काही वेळाने वाडा तालुक्यातीलच जांभुळपाडा येथे चोरीच्या प्रकरणात दोन आरोपी चोरी करून पळून जात असताना अपघातग्रस्त झाल्याने जमावाने घेराव घातला होता सदरची माहिती पोलिसांना मिळताच तत्काळ वाडा पोलीस घटनास्थळावर धावून गेले व अपघातग्रस्त झालेल्या चोरट्यांची पोलिसांनी विचारपूस केली असता त्यांनीच टेम्पो चालकाला सुरी मारून जखमी करून रोकड रक्कम व मोबाईल चोरी केल्याचे कबूल करत इतर दोन साथीदार असल्याचे देखील सांगितले त्यानुसार वाडा पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत सीसीटीव्हीच्या आधारे इतर दोन साथीदारांचा शोध घेऊन त्यांना अटक केली वाडा पोलीस ठाणेच्या हद्दीमध्ये सतरा जानेवारीला मध्य रात्री अडीच वाजताच्या सुमारास शिरीषपाडाकडून अबीडघरच्या बाजूला जाणाऱ्या एका टॅम्पोला अंधाराचा फायदा घेऊन तिथं समोरून येणाऱ्या काही मोटरसायकल चालकांनी दोन मोटरसायकलवर चार जण आले आणि त्यांनी अडवलं आणि त्या चालकाला थांबून त्याच्याकडच्या वस्तू काढून घेण्यासाठी त्याचे मोबाईल आणि पैसे काढून घेताना त्याला मारहाण केली त्यांनी विरोध केल्यानंतर त्याच्या एका आरोपीने धारदार चाकूने त्याच्या हातावर वार केले आणि खोल वार केल्यानंतर तो रक्ताव्याच्या थारोळ्यात असताना त्या ठिकाणं हे त्याची वस्तू घेऊन सगळे आरोपी पळून गेले अशी घटना झाल्याची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी गेले तिथून फिर्यादी जे आहेत तो अत्यंत गंभीर अवस्थेत होता त्याला तत्काळ ग्रामीण रुग्णालय वाडा इथं आणलं त्यांच्याकडनं उपचार करून घेतल्यानंतर त्याची गंभीर अवस्था बघून त्याला पुन्हा ठाण्याला तात्काळ नेलं आणि तो स्थिर होताच त्याच्याबरोबर पॅरल तपास करून याच घटनेमध्ये पुढे ते मारहाण करणारे आरोपी कुठे गेले असतील याबाबत भागातले सी सी टी व्ही आमच्या तपास पथकाने तपासले पी एस आय मेढे आणि आमचं तपास पथक यांनी तसेच ए पी आय साबळे यांनी यामध्ये सी सी टी व्हीमध्ये काही लोकांना आयडेंटीफाय करण्यात यश मिळवलं चार आरोपी मोटरसायकलवर जाताना ज्यांच्या मोटरसायकलवर नंबर नव्हता त्या पाहिल्यानंतर त्याबाबत त्यांनी आणखी सखोल विचारपूस केली ते सी सी टी व्हीचा पाठपुरावा के केला तेव्हा एका ठिकाणी त्यातल्या एका आरोपीचं ओळख आम्हाला कळाली आणि त्याच्यानुसार तो कुठल्या भागात जातो त्या भागात तपास केल्यानंतर जांभूळपाड्यामध्ये ते, के ते आरोपी घुसल्याची माहिती मिळाली त्या ठिकाणी आमचं पथक तपास करण्यासाठी गेलं तर तिथं काही लोकांना अगोदरच असा प्रकार झाल्याची माहिती होते ते जागे होते आणि त्या ठिकाणी चार आरोपींमधले दोन आरोपी पोलीस येतात त्याची चावल लावून यामुळे पळून गेले आणि दोन आरोपींना त्या ठिकाणी जे लोक हजर होते त्यांनी पकडलं परंतु हे पळून जाताना मोटरसायकलवर पडले होते आणि पकडतात पोलीस आले त्यावेळी ते जखमी होते त्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं दरम्यान त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारे इतर आरोपी यांची थोडक्यात माहिती मिळाली त्यांच्या घरी गावी ते नव्हते त्यानंतर ते कुठे गेले असतील ह्याचा शोध घेताना शहापूरच्या दिशेत आमची टीम गेली आणि तिथं एक ठिकाणी या आरोपीची काही तात्पुरती राहण्याची व्यवस्था त्यांनी नुकतीच केलेली आहे अशी माहिती मिळाल्यावर त्या ठिकाणी छापा टाकून आणखी दोन आरोपींना पोलिसांनी आणलं असा हा गुन्हा दाखल केल्यानंतर आणखी एक ठिकाणी त्यांनी मोबाईल चोरी केल्याची निष्पन्न झाले असे दोन गुन्हे दाखल करून त्याच्यामध्ये सर्व आरोपींना अटक केलं आहे आणि त्यांच्याकडनं या गुन्ह्यातला चोरीचा माल मोबाईल तसेच ह्या आणि इतर गुन्ह्यातला मोबाईल हस्तगत केला आहे त्यांनी वार करण्यासाठी जो चाकू वापरला आणि रक्ताचे क कपडे असे सर्व जप्त केलेले आहेत ही कारवाई आमच्या तपास पथकाने वाडा पोलीस स्टेशनच्या चांगली केलेली आहे एकाच रात्रीत घडला की हे सगळं सतरा तारखेच्याच रात्री रात्री अडीच वाजता ते पहाटे पाच वाजताच्या दरम्यान घडलं दोन्ही चोरीला एकदाच नाही एक चोरी केल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जाऊन पुन्हा एक दुसरी चोरी केली एकाच दिवशी सगळ्यांनी एक चोरी केली आणि दुसरी रॉबरी केली एकामध्ये जखमी केलं टेम्पो चालकाला आणि दुसऱ्या ठिकाणी झोपलेल्या माणसाचा मोबाईल काढून ते पळून सांग ते शहापूर मध्ये जे त्यांना अटक केली दोघांना ते कुठल्या गावातील जवळ शहापूर जवळ ते तात्पुर राहायला गेले होते